हॅलो नमस्कार. यावेळी टायमिंग म्हणजे टायमिंग मी बघितलेलं नाही, पण दुपारची वेळ आहे आणि आत्ताच कल्पना गेली आणि पूजा आलेली आहे. मला वाटतं आज पाहुण्यांचा दिवस आहे, म्हणजे एक जण गेला आणि दुसरे आले. आणि पूजा म्हणत होती की सकाळी लवकरच ती आलेली आहे आणि काहीतरी तिला शॉपिंग करायची होती. ती शॉपिंग वगैरे करून निवांत माझ्याकडे आलेली आहे. पण या वेळेमध्ये खूपच भयानक ऊन झालेलं आहे. तर तिला मला अगोदर गार पाण्यानं पाय वगैरे धु, हातपाय धु, म्हणजे थोडंसं थंड वाटेल. आणि फॅन ऑन केलेले आहेत. पण कसं असतं ना, पूजा असो कल्पना असो कुठल्या कोणत्याही माझ्या बहिणी असो, जिथं मी तिथं ते, तिथं गरमी असो थंडी असो त्यांना काही फरक पडणार नाही. तर इथंच किचनमध्ये बसलेली आहे, कारण मी बनवत आहे रवा लाडू. बघू शकता इकडं थोडेसे रवा लाडू मी बनवले आहेत, म्हणजे दीड किलोचं प्रमाण आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ नाही बघितला आताही बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल की रवा लाडू मी कशा पद्धतीने बनवले, अगोदर मिश्रण कसं बनवलं, पूर्ण मेजरमेंटसहित मी शेअर केलेला आहे. तुम्ही विचारत होता की ताई आता माहेरी का जात आहेस, तर कार्यक्रम आहे त्यामुळे मी जात आहे आणि माहेरी नेण्यासाठीच मी हे लाडू बनवत आहे. तर आजीला पाणी दिलेलं आहे, म्हणलं जेवण कर, तर म्हणत आहेत की जेवण वगैरे झालेलं आहे. म्हणजे सकाळी लवकर झालेलं जेवण करून, पण शॉपिंग वगैरे झालेलं आहे, भरपूर वेळ झाला आहे इथे येऊन. माझ्याकडे यायलाच थोडासा लेट झालेला आहे यांना. तर म्हणलं आता दोघंजणी जेवण करा. बाबा पण जेवण करायला आलेले आहेत. बाबांना जेवायला वाढलं, रवा लाडू खायला दिलेला आहे. आणि इकडं कल्पना यावेळेस कैऱ्या घेऊन आलेली आहे. म्हणजे तिच्या घरी ना खूप सारी आंब्याची झाडं आहेत, म्हणजे कलमी नीलम सगळ्या प्रकारची झाडं त्यांनी लावलेली आहेत. तर छान गोड आंबे आहेत ते. आणि आम्ही खात नाही घरी, आम्ही पाडवा होईपर्यंत, म्हणजे आता गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडव्या दिवशी लिंब करायचं असतं आणि ते लिंब खाल्ल्याशिवाय आम्ही त्या अगोदर आंबा वगैरे खात नाही. तरी पण कल्पनानं खूप सारे आणलेले होते, तर पूजाला म्हटलं खायला घे, दिनेश खाईल, परत आजी आलेले आहे, फक्त मी खात नाही आणि दिनेशचे पप्पा खाणार आहेत. आम्ही दोघंजण वर्षालाच लिंब खाल्ल्याशिवाय आंबा खात नाही. म्हणजे आता जे आपल्या घरचे रूल्स आहेत ते फॉलो केलेच पाहिजे, <laughs> म्हणून मी खात नाही. तर इकडं रवा लाडू मी बनवत आहे, पूजाची बडबड चालू आहे. आंबा पण इकडं चिरून घेतली, पण त्यामध्ये खूप सारे आंबे मिक्स आहेत आणि जे आंबा पूजानं चिरलेला होता तो आंबट निघाला. ती म्हणत होती खूप आंबट आहे ताई, तर ठीक आहे म्हणलं आंबा असू दे, तू जेवण कर आणि रवा लाडू खायला घे. तर इकडं पूजा जेवायला घेतलेली आहे. आणि जास्त मी स्वयंपाकात काही बनवलेलं नव्हतं, कारण आज गुरुवार आहे आणि आजच सगळेजण आलेले आहेत. कल्पनाने फक्त वरण भातच जेवण केलेलं होतं आणि आता इकडं पूजा वरण भात भाकर आणि चटणी दिलेली आहे. तिचं जेवण चालू आहे आणि अजय पण हिच्यासोबतच जेवण केला थोडाफार आणि रवा लाडू खाल्लेला आहे आणि बसलेले टी व्ही पाहत. म्हणजे किचनमध्ये ना खूप गरमी होते, उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये पाऊल थांबत नाही, पूर्ण अंग घामानं भिजून जातं. तरी पण पूजा इथंच बसलेली आहे. रवा लाडू होईपर्यंत तिची बडबड चालू होती. आता रवा लाडू बनवून झालेले आहेत आणि पूजाला बाहेर काहीतरी काम आहे, ती म्हणत होती माझ्यासोबत चल, तर ठीक आहे म्हणलं. आता इथं अगोदर मी रवा लाडू बनवून ठेवलेले, काही भराभरी केलेली नाही आहे, आता आल्यानंतरच भरणार आहे, कारण अगोदर आम्ही बाहेर जाऊन येतो. तर आता मी बनवले इकडे चहा. म्हणजे ऊन तर आहे, गरमी तर आहे, तरी पण चहा बनत आहे, कारण आता ज्यूस घेईन किंवा काहीतरी आता लिंबू पाणी हे ते काही अशी गार वस्तू घेतली ना, खरं सांगते सुस्ती खूप येत आहे मला. त्यामुळे मी फ्रीजमधलं पाणीसुद्धा पित नाही आहे. तुम्ही म्हणतही होता की ताई फ्रीजमधलं पाणी पिऊ नको, डेरा आणून ठेव, तर हो खरं आहे, फ्रीजपेक्षा डेऱ्यातलं पाणीच ठीक आहे. तर डेराही लवकरच घेऊन येतील, पण तोपर्यंत तरी तांब्यातल्या हंड्यातलंच पाणी मी प्यायला घेत आहे. तर इकडे चहा वगैरे आमचा घेऊन झालेला आहे आणि कपडे हाडकलेले तर अगोदर मी कपडे काढून घेते, कारण या दिवसामध्ये कपडे खूप लवकर हाडकले जातात आणि तसं तर मशीनमधनं जे कपडे धुवून येतात त्या अगोदरच ड्राय होतात, जास्त वेळ लागणार नाही हाडकण्यासाठी. तर सगळे कपडे मी काढून घेतलेले आहे. सगळे कपडे अगोदर घडी घालून ठेवते, मगच आम्ही बाहेर जाणार आहोत, कारण बाहेरून आलो ना काहीच काम करायचं मन होत नाही. तरी पण किचनमध्ये खूप पसारा झालेला आहे, तो पसारा काय मी आता काढणार नाही, आल्यानंतरच काढणार आहे. तर इकडं पूजा म्हणत होती की दीपकचे फोटो आलेले आहेत, तर ते बघायचे होते तिला. तर कारण पूजा खूप दिवस झाला आलेली नाही, फोटो आले होते तेव्हा पण आलेली ना, फोटो बघितले ना व्हिडिओ बघितलं. तर आज म्हटलं फोटो बघ, कारण आता व्हिडिओ बघायला भरपूर वेळ जाणार आहे आणि आम्ही आता थोड्या वेळात जायला निघणार आहोत. तर थोडीफार घरची कामं आवडते, आल्यानंतर करायचं मन होत नाही. आणि तसं तर पूजाचंच काहीतरी काम आहे, ती सोबत चल म्हणत आहे, तर तिच्यासोबत मला जायचं आहे. तर सगळे कपडे मी जागेवर ठेवले आहेत, कारण मॉर्निंगला एकालाही काहीच भेटत नाही, खूप घाई गडबड होते मॉर्निंगला. एकतर आपली एक्स्ट्राची कामं असतात त्यावेळेत आणि त्यानंतर ते द्या हे द्या, त्यात म्हणजे त्यावेळेत ना घाई गडबड करण्यापेक्षा दुपारच्या वेळेत ना निवांत मी हे कपडे जागेत ठेवून देते, म्हणजे पटकन सगळ्यांना भेटून जावं. मी जागा बदलत नाही, म्हणजे सगळ्यांना ते भेटून जातात. तर पूजा इकडं जी नाकातला खडा असतो ना ते पण घेतलेलं आहे, कानातले पण घेतलेले आहेत, तेच दाखवत आहे आणि ती घालत पण आहे. म्हणजे तिला ना वेगवेगळ्या डिझाईनचे कानातले खूप आवडतात, माझ्यासारखं नाही, मी एक घातले ना एकच घालते, <laughs> ते काढत नाही, म्हणजे बार बार चेंज करत नाही. पण पूजाला ना आवड आहे वेगवेगळ्या डिझाईनचे कानातले घालत असते ती, तीच घेतलेली आहे आणि इकडं घालून पण दाखवली. आणखीन काय काय घेतलेलं आहे ते पण दाखवत होती, कारण मॉर्निंगलाच आलेली आणि खूप सारी शॉपिंग तिची झालेली आहे. कानातले घेतले, बांगड्या घेतलं, क्लिप, क्लॅक्चर सगळं घेतलेले आहे, भरपूर शॉपिंग करून आलेली आहे. तर इकडं फोटो पण बघत आहेत, कपडे पण माझे घडी घालून झाले आणि आमचं बोलणं पण इकडं चालू आहे. म्हणजे कसं असणार, दररोज आपली घरची कामं आपणच फिक्स असतो, पण आज ना खरंच बघा खूप छान वाटलं आणि आज वेळही कुठं गेला अजिबात कळलं नाही. अगोदर कल्पना आली, कल्पनाला बोलत बोलत थोडीफार कामं मी आवरली, पण नंतर लगेच पूजा आली. पूजा आल्यानंतरही <laughs> बोलत बोलतच लाडू वगैरे बनवले, बाकीची जी कामं आहेत ती आवरली. किचनमध्ये मात्र पसारा झालेला आहे, आल्यानंतर काढणार आहे मी, कारण लेट खूप होणार आहे. आता चार वाजलेलेच आहेत, तर <laughs> जात आहोत. पूजानं स्कार्फ बांधलेला आहे, कारण ऊन खूप भयानक आहे.
तर चला आता जाऊया बाहेर, आता भेटूया आल्यानंतर. तर बाहेर जाऊन मी आलेले आहे आणि आता आवरूया किचनमधला पसारा. तर लाडू मी बनवून असंच ठेवलेले होते ताटलीमध्ये. तर आता हे लाडू मी डब्यात भरून ठेवते आणि जी भांडे कुंडे झालेले त्या अगोदर मी क्लीन करायला घेते, कारण खूप सारे भांडे झालेले आहेत. मॉर्निंगला मी चहाचे वगैरे क्लीन केलेले होते, पण सगळेजण आल्यानंतर चहा बनला, जेवण खाणं झालं की सगळा पसारा जशाला तसाच आहे. तर सगळा पसारा आवरला, भांडे क्लीन केले, तोपर्यंत संध्याकाळची वेळ झाली होती. मग संध्याकाळचा स्वयंपाक, जेवणं खाणं हे सगळं आवरलं आणि रात्रीच मी किचन आवरून झोपलेली होते. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे एकवीस मार्च. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, स्वयंपाकी झालेला आहे, देवपूजाही झालेली आहे. खूप लवकर मी सगळी कामं आवरली. आता जे टायमिंग झालेलं आहे मॉर्निंगचे पावणे नऊ वाजलेले आहेत. तर नऊ वाजता ही सगळी कामं आवरून मी घरातनं बाहेर पडलेली आहे. जेव्हा माहेरला जायचं असतं ना, हातामध्ये आपल्या मशीन येते. <laughs> दररोज ही कामं ना मी दिवसभर आवरते, पण आज नऊ वाजेपर्यंत सगळी माझी कामं आवरलेली आहेत आणि आता मी रेडी होऊन जायलाही निघालेली आहे. तर इकडे पिशवी घेतलेले, जे रवा लाडू बनलेले होते ते पण पॅक केलेले आहेत आणि इकडं सगळे घेऊन मी आता बस स्टॉपला जात आहे. म्हणजे आता दिनेश गेले कॉलेजला, बाबा बाहेर गेलेले आहेत, दिनेश पप्पा गॅरेजला गेले, तर त्यांना फोन वगैरे मी लावलेला नव्हता, कारण मी कालच सांगितलेलं होतं की मी उद्या जाणार आहे आणि ते पण येणार आहे दुपारी. तर मी आता एस टीनं जाण्यासाठी मी बस स्टॉपला आलेली होती, पण एस टी मी बस स्टँडला आले तोपर्यंत एस टी गेलेली होती. फक्त पाच मिनटाचा फरक पडला, कारण घरापासून बस स्टॉप थोडंसं लांब आहे, जाण्यामध्येच एस टी गेलेली होती. मग तितक्यात आणखीन दिनेशच्या पप्पाचा फोन आला की घरात आहेस की घरातनं निघालेली आहेस? तर मी म्हटलं बस स्टॉपला आलेले पण एस टी गेलेली आहे. तर ते पटकन कार पाठवून दिले. म्हणजे मला वाटलं कार कुठेतरी बाहेर गेलेली आहे, म्हणजे म्हणत होते की त्यांच्या मित्रांनी कार घेऊन गेलेली आहे. तोपर्यंत कार पण आलेली होती आणि त्यांनी <laughs> कार करून म्हणजे ड्रायव्हर करूनच पाठवलेलं होतं, कारण दुपारी ते पण येणार आहेत आणि गॅरेज बंद करून किती वेळात येणार. जास्त दूर नाही आमचं गाव, म्हणजे <laughs> माहेर आणि सासर माझं एकच आहे. सोनाळ. तुम्ही विचारता की तुझं गाव कुठलं आहे, तर माझं गाव सोनाळ आहे. सासर पण सोनाळचं आहे, माहेर पण सोनाळचं आहे आणि आम्ही राहतो कमलनगरला. तर आलेले आहे. आल्यानंतर इकडं बघू शकता आता सगळ्यांचं चालू आहे, आपापलं मीटिंग चालू आहे. पाहुणे वगैरे येणार आहेत आणि रवा लाडू वगैरे मी करून आणलेले होते, ते पण इकडं अर्चना सगळं काढत आहे. तुम्ही विचारत होता की सगळ्या बहिणी येणार आहोत का, तर नाही, मी आणि अर्चना दोघीजणंच आलेलो आहोत. मी आले थोड्या वेळात अर्चना पण आलेली आहे. आल्यानंतर सगळं पिशवीतलं सोडून आम्ही काढत आहोत. म्हणजे भाजी वगैरे बनवण्यासाठी इकडे टोमॅटो हे सगळं आणून ठेवलेले होते, तर ते कवरमधलं काढून धुवून ठेवायचं आहे. परत आता भाजी तयारी करायची आहे, वरण, म्हणजे स्वयंपाकात काय काय बनणार, म्हणजे वीस ते पंचवीस माणसाचा स्वयंपाक बनणार आहे. त्या हिशोबाने जिकडे सगळ्या भाज्या वगैरे निवडायचे आहे, जे चिरायचं आहे, सोलायचं आहे ते पण काम अगोदरच करायचं आहे. पण अर्चना खूप दिवसानं भेटलेली आहे, त्यामुळे आमचं बोलणे चालू आहे इकडे आणि संग संग काम पण चालू आहे. तिकडे लसूण घेतलेलं आहे सोलण्यासाठी, आलं घेतलेलं आहे. म्हणजे सोनल आहे, आई आहे, मी, अर्चना चौघी जण आहोत. मग स्वयंपाक करायचं काय टेन्शन आहे, पटकन होणार आहे.
तर इकडं सोनल हे काय काय बनवलं ते दाखवत आहे. म्हणजे खूप सुंदर हे बदक बनवलेले आहेत, परत इकडं रागू बनवलेले आहेत, कळश बनवलेला आहे आणि छान अशी डॉल बनवलेली आहे. आणि याला कलर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे कलर निवडून घातलेले आहेत. खूपच सुंदर ते वाटत होते. उनलचे बनवलेले आहेत, म्हणजे पडदे बनवते, ताटलीवर झाकायचं बनवते, म्हणजे निवद्याच्या ताटलीवर ते आपण झापतो ना, ते खूप सुंदर सोनल उनलनं बनवते. परत खूप साऱ्या वस्तू सोनलला बनवता येतात, ते सगळं दाखवत होते, ते बघितलं. आणि बाबा बाहेर गेलेले होते तर आत्ता आलेले आहेत आणि काही नाश्ता वगैरे झालेला नाही. म्हणजे नऊ वाजेपर्यंत आम्ही आलेलो आहोत, फक्त चहा झालेला आहे सगळ्यांचा. तर म्हणलं सुशेला बनवूया अगोदर, सगळ्यांचा नाश्ता होईल. आणि तसं तर माझा शुक्रवारचा उपवास आहे, मी फक्त चहाच बनवून घेणार आहे, काही आता नाश्ता वगैरे म्हणजे शुक्रवार वैभवलक्ष्मीचं व्रत आहे माझं. तर आज काय मी पूजन केलेलं नाही, कारण मला इकडे यायची घाई गडबड होती, सगळी घरची कामं आवरले आणि आलेले आहे. फक्त व्रत आहे आज शुक्रवारचं, म्हणजे वैभवलक्ष्मीचं पूजन किंवा कथा वाचवणं काही झालेलं नाही, कारण मला इकडे यायची घाई गडबड होती. तर इकडे सुशेला बनलेला आहे. तर सगळ्यांना इकडे नाश्ता दिलेला आहे. तोपर्यंत अर्चना इकडं कोशिंबीरीसाठी सगळं चिरलेलं आहे भाज्या. म्हणजे कोशिंबीर बनवायची तर खूप सारं असतं, त्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे सगळं अर्चनानं बारीक चिरून ठेवलेलं आहे. म्हणजे तयारी इकडं सुरू झालेली आहे, कारण पाहुणे येतील साडेबारा एक वाजेपर्यंत येणार आहेत, तोपर्यंत पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकात काय काय बनणार आहे तर मिक्स भाजी बनणार आहे, म्हणजे बटाटा, टोमॅटो आणि वाटाणे भिजत घातलेले आहेत.
लय व्हायचे बघा अर्चना, टमाटे घालणार आहो की.
ही मिक्स भाजी, वरण बनणार आहे, कोशिंबीर बनणार आहे, परत पापड, चपाती, भात आणि स्वीटमध्ये बुंदीचे लाडू हे बनलेले आहेत. म्हणजे आईनं कालच हे लाडू वगैरे बनवून ठेवलेले आहेत. तर इकडं सगळं स्वयंपाक आता आम्ही बनवायला सुरुवात झालेली आहे. तर इकडं अर्चनानं सगळी तयारी केलेली आहे कोशिंबिरीची, कारण त्याची भाज्या असतात ना एकदम बारीक बारीक चिरायच्या असतात, त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. भाज्या चिरून झाल्या की कोशिंबीर बनलीच असं आहे. आणि इकडं मी करत आहे आता वरणाची तयारी, म्हणजे सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा पण बनलेला आहे. आता पटकन स्वयंपाक करून घेऊ. तर जे जे वस्तू लागत आहेत सगळं सोनल आणून देत आहे, कारण आम्हाला काहीच भेटत नाही ना, मला काही भेटतं ना अर्चनाला काही भेटत आहे. त्यामुळे सगळं सोनलला सगळं माहिती आहे की कुठली वस्तू कुठं ठेवलेली आहे. तर सगळं सोनल आणून द्यायचं काम करत आहे. मी अर्चना इकडे स्वयंपाक करत आहोत आणि जेही बाहेरून काही आणायचं आहे किंवा शेताकडे जायचं आहे ते काम मात्र आईला लागलेलं आहे. आई आणि बाबा हे फिक्सच आहे त्या कामासाठी, म्हणजे शेताकडे म्हशी आहेत, तिकडं पाणी पाजवायला जायचं, हे आणि ते खूप सारी बाहेरची कामं त्यांना असतात. परत दुकानातून काही आणायचं आहे, छोटी मोठी वस्तू, म्हणजे गावाकडे कसं असतं ना, सगळे एक्स्ट्रा आणून ठेवायचं नसतं, जेव्हा लागतं ते घेऊन येत असतात. तसंच आहे, आई काही लागलेली वस्तू आणून देत आहे, आम्ही स्वयंपाक करत आहोत. म्हणजे सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त आहोत आता. तर इकडं सोनल हे जे पातेलं आहेत ना याला माती लावून आणत आहे. म्हणजे आता स्वयंपाक ना चुलीवर पण बनणार आहे, गॅसवर पण आम्ही थोडाफार बनवला, पण जे जास्त प्रमाणात आहे ते चुलीवरती छान बनतो आणि कमी वेळात बनतो, कारण चुलीची आग कशी चारी बाजून असते आणि खरं सांगते चुलीवरचा स्वयंपाक जे आहे ना खूप टेस्टी बनतो.
म्हणजे जे गॅसवर बनलेलं आहे आणि जे चुलीवर बनलेलं आहे ना याला टेस्ट थोडासा वेगळाच असतो, खूप छान टेस्टी बनतो चुलीवरचा स्वयंपाक. तर अर्चना तेच म्हणलं की आपण भाजी वरण भात जीही बनवायचं चुलीवरती बनवूया. तर इकडं कोशिंबीरीची तर पूर्ण तयारी झालेली आहे, बघू शकता सगळ्या भाज्या एकदम बारीक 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 असं अर्चनाने चिरलेल्या आहेत आणि सगळं आता मी एकत्र केलं. यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चुटकी जितकी तितकी साखर टाकलेली आहे, चव छान येते. आणि याला तडका देऊन ठेवायचा आहे, दही टाकायचं नाही. दही जेव्हा आपण जेवण करू त्याच वेळेस दही घ्यायचं आहे, अगोदरच दही टाकले यामध्ये तर पाणी सुटतं त्याला, त्यामुळे दही टाकलेलं नाही. बाकीचं सगळं आम्ही मिक्स करून यामध्ये झाकून ठेवलेलं होतं. म्हणजे कोशिंबीरीचं काम जे आहे ना ते झालेलं आहे. आणि खरं सांगते भांडे खूप झालेले होते, म्हणजे त्याच्यात थोडं ते त्याच्यात थोडं ते, जसं भाजी वरण आणि कोशिंबीर या तीन वस्तू बनल्या की भांडे पण कमी होतात, कारण घरभर पसाराच पसारा असा वाटत होता. तर आता इकडं आम्ही करत आहोत भाजीची आणि वरणाची तयारी. तर त्यासाठी इकडं आलं आणि लसूण याची पेस्ट म्हणजे बारीक हे वाटून घेतलेलं आहे. तर ही सगळे एका प्लेटात काढून ठेवते आणि इकडे चुलीवरती अर्चना स्वयंपाक करत आहे. मला ना सवय मोडल्यासारखं झालेलं आहे, पण अर्चना ना चुलीवरती एकदम परफेक्ट स्वयंपाक बनवते. <laughs> म्हणजे मला जमतच नव्हतं, कारण आता आपल्या घरी कसं झालं ना सगळं गॅसवरतीच बनत आहे, त्यामुळे आणि जास्त प्रमाणात जे आहे ना ते पण मला जमत नव्हतं, पण अर्चनाला सगळं परफेक्ट जमत होतं. बघू शकता इकडं अर्चना हे वरण बनवत आहे. आता पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, दोन म्हणजे जास्तच घेतलेलं आहे, चार पाच चमचे तरी तेल घेतलेले मोठ्या चमच्यानं. त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, दोन तेजपत्ते टाकलेले आहेत, परत खोबरं कांदा हे सगळं टाकून एकदम टेस्टी असं वरण अर्चनानं बनवलेलं होतं. जसं कार्यक्रमातलं वरण कसं असतं ना खूप छान टेस्टी, तशाच पद्धतीने अर्चना इकडं वरण बनवलेलं होतं. म्हणजे टोमॅटो टाकलं, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि छान परतून घेतलं. बघू शकता हा मसाला बघूनच तुम्ही अंदाज लावू शकता किती टेस्टी वरण बनलेलं होतं. नंतर हे वरण यामध्ये ओतलेलं आहे आणि वरणाला एक उकळीचा वेट करूया. त्यानंतर पटकन भाजीची पण तयारी सगळी झालेली आहे. म्हणजे बटाटे सोलून मॅश करून ठेवलेले आहेत, वाटाणे पण इकडं भिजून तयार आहेत. तर हे सगळं बनलेलं आहे.
आता दही तेवढं पुन्हा घालू तुझ्या.
आणि इकडं कोशिंबीरला पण तडका दिलेली संग संग. कोशिंबीरीसाठी तडक्यासाठी का एका पॅनमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं आणि मिरच्या टाकलेल्या आहेत आणि ते तडका कोशिंबीरमध्ये टाकलेले आणि झाकून ठेवले, दही वगैरे टाकलेले. आणि इकडे बघू शकता सगळेजण येत आहेत. म्हणजे विष्णू पण आत्ता आलेला आहे. तुम्ही म्हणाल विष्णू कोण आहे, तर विष्णू भाऊ आहे आणि हा हैदराबादला राहतो. तर आत्ताच आलेला आहे. तो विचारत आहे की काय काय आणायचं आहे काय काय नाही. आता बाहेरून म्हणजे आता पाणी वगैरे म्हणजे गार पाणी घेऊन यायचं आहे, ते आणण्यासाठी जात आहे. म्हणजे इथं गावात पाणी भेटत नाही, तर इथं जवळपासच एक गाव आहे, तिथं जाऊन पाणी घेऊन येतील. तोपर्यंत आम्ही स्वयंपाकाची पूर्ण तयारी करत आहोत. म्हणजे एक एक वस्तू सामग्री आणण्यामध्ये लागलेलो आहोत सगळेजण. तर मी जेही बनवत आहे गॅसवर बनवत आहे आणि जे जास्त प्रमाणात बनवायचं आहे जसं वरण आहे, भाजी आहे, भात आहे, सगळं अर्चना इकडे चुलीवरती बनवत आहे. आणि इकडे ब्लाऊज पिसा, दस्ती टोपी हे सगळं काल खरेदारी झालेली आहे, साड्या वगैरे आईनं घेऊन आलेले आहेत, तर तेच दाखवत आहे आई की असे आणलेले आहे, ते पण इकडे बघत आहोत. म्हणजे सगळे एकत्रच इतका गोंधळ झाला ना खरं सांगते ह्या वेळेमध्ये. म्हणजे स्वयंपाकाचं तर होतच, आणखीन ते सगळं बघणं, सगळं रेडी करून ठेवणं, सगळी तयारी करायची होती आम्हाला. तर इकडं अर्चना बनवत आहे आता भाजी. तर भाजीसाठी काय काय टाकलं म्हणजे तितकं मी शेअर करू शकले नाही, कारण खूपच गोंधळ झाला, तिकडं पळ इकडं पळ, जास्त पळापळ आणि तयारी जास्त होती, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बनला नाही. तर इकडं वाटाणे टाकलेले आहेत आणि पातेल्यामध्ये तेल घेतलं, जिरं मोहरी आणि कांदा, लसणाची पेस्ट म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट हे सगळं टाकलं, कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकले, नंतर बटाटे टाकले, वाटाणे टाकले, सगळं टाकून मी एकदम छान टेस्टी भाजी अर्चनानं बनवलेली होती. तोपर्यंत इकडे गॅसवरती मी भातासाठी तडका तयार करत आहे. यामध्ये तेल घातलं, जिरे टाकलेत खूप सारे, दोन तेजपत्ते टाकले आणि पाणी टाकलेलं आहे. या पाण्याला उकळल्यानंतर यामध्ये टाकायचे तांदूळ, ते पण आम्ही चुलीवरच ठेवणार, फक्त गॅसवरती मी तडका दिलेला आहे कारण इकडे भाजी बनत होती. तर ही बनलेली आहे मिक्स भाजी, आलू टमॅटो आणि काय वाटाणा मिक्स भाजी, एकदम टेस्टी भाजी बनलेली आहे. तर भाजी बनली, वरण बनलं, कोशिंबीर बनलेला आहे, भातासाठी तडका पण बनला आणि भात आम्ही ठेवले चुलीवरती आणि कणिक पण मळून ठेवलेला आहे. तर ही सगळी तयारी झालेली आहे आणि भूक पण लागलेली होती, सगळी कामं करून धावपळ करून. तर द्राक्षे मी खायला घेतलेली आहेत, अर्चना तेवढी द्राक्षे घेऊन आलेली होती. तर हे सगळं आम्ही आवरतच होतो. आता फक्त चपाती बनवायची आहे आणि वहिनी आलेले आहेत चपाती बनवण्यासाठी. <laughs> म्हणजे जेव्हाही काही कार्यक्रम आहे छोटं मोठं त्यावेळेत आम्ही येवो किंवा न येवो वहिनी मात्र येतात आणि सगळं आईला करू लागतात. मग टेन्शन नाही आम्हाला, कारण वहिनी येतात, माहिती आहे आम्हाला, एक शब्दाला वहिनी येतात, जास्त मान लागत नाही त्यांना. त्यांना पण शेताकडे जायचं असतं, खूप सारी कामं असतात. तर ती सगळी कामं आवरून वहिनी आलेले आहेत आणि चपात्या बनवत आहेत. तोपर्यंत मी इकडे पापडं फ्राय करून घेते आणि पाहुणे पण आलेले आहेत, पण पाहुण्यांचा व्हिडिओ वगैरे मी काहीच बनवलेला नाही, म्हणजे ठीकही वाटणार नाही. तर सगळ्यांना पाय धुवायला पाणी दिलं, पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे आणि चहा न बनवता आम्ही लिंबू सरबत बनवलेला आहे, कारण गरमी खूप आहे त्यामुळे लिंबू सरबत सगळ्यांसाठी बनलेला आहे. आणि आता स्वयंपाक तर बनलेलाच आहे. हे जे टायमिंग आहे दुपारचे एक तरी वाजले असतील आता. तर सगळे पाहुणे आलेले आहे, दिनेश पप्पा पण आलेले आहेत आणि स्वयंपाकही बनलेलाच आहे. तर अगोदर सगळ्यांना जेवायला वाढू आणि त्यानंतर जी ही बाकीची तयारी आहे ते करूया. तर तुम्ही सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं अर्चनाने चपात्या बनवल्या, वहिनीने सेकलेल्या होत्या, परत मग मी बसलेली होते कारण जास्त प्रमाणात चपात्या बनवायच्या होत्या. तर चपात्या बनवून झालं, सगळ्यांचं जेवण खाणंही झालेलं आहे. आणि इकडं आणि थोड्या वेळात पाहुणे जायला निघतील आणि आम्ही पण जायला निघणार आहोत. म्हणजे माहेरला आलं तर एक दोन दिवस राहायसारखं <laughs> जाणं होतच नाही, कारण घराकडे बघू शकता किती पसारा झालेला आहे. तर पाच वाजेपर्यंत मी घरी आले आणि सगळी कामं मी आवरत होते.